प्रणाम. आपण काही सर्वज्ञ नसतो, प्रत्येक गोष्ट आपल्याला काय माहिती असते असं नाही, आपल्याला मर्यादा असतात. पण अनेक असे लोक असतात रिसोर्सफुल की ज्यांना खूप आतली अशी माहिती असते. आणि माझं भाग्य आहे, खरोखर भाग्य आहे की अशा एक डझनभर तरी मित्रांशी माझे स्नेहसंबंध, ऋणानुबंध आहेत की ज्यांच्याकडून आपण इतरत्र न येणारी, कारण माझी त्यांना अट हीच असते की त्यातला आता संजय तर रोज सकाळी नऊ दहा वाजता त्याचा भोंगा असतो आणि तो एक हजार चॅनलवर दिवसभरात दिसतो जवळजवळ. पण तो मला जे माहिती देतो ती एक्सक्लुझिव्ह त्यांनी द्यावी अशी माझी अपेक्षा असते आणि ती पुरी करतो. असे अनेक मित्र आहेत, वेळोवेळी मी त्यांची नावं घेऊन. दुसरा माझा एक मित्र आहे डॉक्टर उदय निरगुडकर, जो गेली आधी बारा पंधरा वर्ष मला वाटतं झी चोवीस तासचा प्रमुख होता, नंतर I B N लोकमतचा प्रमुख होता आणि आता तो जे मिशन घेतलं आहे त्याने हातामध्ये त्याच्याबद्दल त्याचीच एक मुलाखत घेऊन मला तुम्हाला सादर करावी लागेल. इतकं सर्वोच्च कोटीचं असं एक वेगळंच मिशन सध्या त्यांनी घेतलेलं आहे. तर उदय निरगुडकर देखील माझ्या हक्काच्या अशा लिस्टवर आहेत की ज्यांच्याशी मी प्रॅक्टिकली असं म्हटलं तर लोकांना अतिशयोक्ती वाटते हो. लोक म्हणतात तो संजय एवढा बिझी असतो, रोज कसा बोलतो तुझ्याशी? म्हटलं बोलतो, आता काय करू मी. मी फोन केला की त्याचा मिस कॉल केला की येतोच. उदय निरगुडकरांचंही तसंच आहे, प्रेम आहे माझ्यावर. आणि अशी एक डझनभर माणसं आहेत ज्यांची नावं घेतली तर तुम्हाला अहंकाराचा वास येईल त्याला, पण आहे खरं आहे. तर आज कसं झालं की सकाळी ज्यावेळेला बघितलं मी सगळा मीडिया, तेव्हा माझ्या असं लक्षात, अर्थात कालच मी राज ठाकरे यांचं भाषण ऐकलेलंच होतं आणि शिवाय मोदींचाही कार्यक्रमाचे सगळ्या क्लिप्स वगैरे काल रात्रीच पाहून ठेवल्या होत्या, कारण हे दोन विषय उद्या असणार आपले हे मला निश्चितपणे माहिती होतं. तर हां, तर मी आधी राज ठाकरे यांच्याबद्दलच्या माझ्या व्हिडिओची सुरुवात करतो. कदाचित शक्यता अशी आहे की याच व्हिडिओत मी मोदींचा देखील विषय कव्हर करीन, मला माहिती नाही कसा ते विस्तार होतो तो. पण एक महत्त्वाचं वाक्य सांगू का तुम्हाला? डॉक्टर उदय निरगुडकर त्यांनी मला आज सकाळी आम्ही दोघंजण बराच वेळ राज ठाकरे यांच्या भाषणाविषयी बोलत होतो. ते म्हणाले, अनिलजी, राज ठाकरे यांचं आत्तापर्यंत त्यांनी सार्वजनिक पदार्पण, जीवनात पदार्पण केल्यापासूनचं सर्वोत्कृष्ट असं जर भाषण कुठलं असेल तर ते म्हणाले की काल या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त जे राज ठाकरे यांनी भाषण केलं, that was the masterpiece. ते म्हणाले की आत्ता या भाषणातून खरा परिपक्व आणि काय म्हणतात युक्तिवाद चतुर आणि व्यूहरचना आणि कार्यकर्त्यांना प्रेरणा, हे सगळे जे साध्य करायचे असतात ते साध्य करणारं आणि तरीही राज ठाकरे हे रहस्य कायम ठेवणारं, असाध्य वाटणारं असं काहीतरी अद्भुत काल राज ठाकरे बोलून गेले. ते म्हणाले त्यांच्या कार्यकर्त्यांना कळलंय की नाही मला माहिती नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की महाराष्ट्रातले जे विचार करणारे लोक आहेत, जे राज्यकर्ते आहेत, जे विरोधकांमध्ये बसलेले आहेत, त्या सगळ्यांनी काल राज ठाकरे यांचं भाषण ॲप्रिशिएट केलं असेल. ते म्हणाले असतील ही जर लाईन घेऊन हा माणूस पुढे गेला तर याला आणि याच्या पक्षाला मोठं भवितव्य आहे. राज ठाकरेंच्या याचे जे हायलाइट्स उदय निरगुडकरनी सांगितले आणि मला एक पुस्ती जोडावीशी वाटते की ज्याला माझ्या मित्रानेही दुसऱ्या दुजोरा दिला, तो म्हण त्याला मी म्हटलं अनिल ह्याच्या उदयशी माझं आता बोलणं झालं तर त्यांनी मला हे हे पॉईंट सांगितले, तर तो म्हणाला अनिल बरोबर आहे, खरोखरच आहे. पण मी आता उदयच्या बोलण्याचा निर्वाळा देऊन मी तुम्हाला काही छोटे पॉईंट सांगतो महत्त्वाचे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की काल गेल्या वेळेला त्यांनी ते गंगा पाणी अशुद्धता वगैरे याच्याबद्दल बोलून थोडं गढूळ वातावरण केलं होतं नाही का, पण यावेळेला त्यांनी त्या गढूळ नद्या साक्षात दाखवून त्यांना गंगेचा अपमान करायचा नव्हता, त्यांना तिथे होणाऱ्या प्रदूषणाबाबतची चिंता व्यक्त करायची होती. ती चिंता कालच्या त्या सगळ्या त्यांच्या भाषणामध्ये, क्लिप्समध्ये अत्यंत योग्य प्रकारे व्यक्त झाली. त्यामुळे त्यांच्यावर हा जो आरोप केला गेला की अरे काय आमच्या धार्मिक भावना दुखवतात, तो साफ धुवून निघाला. दुसरी गोष्ट व्हेरी रिलेव्हंट आणि व्हेरी रिअलिस्टिक. मला उदय असं म्हणाला की माझा मित्र आहे त्यामुळे मी एकेरी याच्यात करतो. उदय मला असं म्हणाला की अनिल अनिलजी, ते पण मला अनिल म्हणतात, तर अनिल अक्षरशः त्याचं प्रत्येक वाक्य हे मनसे सैनिकांनी आपल्या हृदयावर कोरून जर ठेवलं तर महाराष्ट्रामध्ये एक नवनिर्माणाचं जे स्वप्न राज ठाकरे बघतायत ते पुरं होईल. कालच्या भाषणाची जी वैशिष्ट्य मला, मी तुम्हाला वाटेल की मी उदयची मुलाखतच देतोय, पण तसंच आहे ना काहीशी, मी त्याच्या मुद्द्यांशी सहमत आहे म्हणून मी त्याचं नाव घेऊन हे मुद्दे देतोय आणि त्याने आज मला परवानगी दिली आहे, मी देत नाही. <laughs> पण कसं आहे ना की राज ठाकरे यांनी काल महत्त्वाची एक गोष्ट मांडली, ती म्हणजे कुणी आम्हाला टेकन फॉर ग्रँटेड करू नका, कुणी आम्हाला टेकन फॉर ग्रँटेड करू नका, गृहीत धरू नका. त्यांनी फडणवीसांना पण सांगितलं की आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, परंतु तो विशिष्ट मुद्द्यांवर तुम्ही जोपर्यंत काम करत आहात आणि ते काम या मराठी माणसाच्या हिताचं आहे याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे, तिथे आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
असं गृहीत धरू नका की तुमच्या मागे आम्ही फरफटत येऊ. नो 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 वे, अजिबात नाही. आम्ही आमची फरफट करून घेणार नाही. हा क्लिअर कट राजकीय मेसेज राज ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये दिला. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट केली त्यांनी की जी त्यांच्या पक्षाला, मनसेला खूप हिताची ठरेल, ती म्हणजे सगळा हा हिंदुत्वाकडे चाललेला एक प्रवाह जो होता की पुढलं वोटिंग पर जातीय तणाव निर्माण करायचे, धार्मिक तणाव निर्माण करायचे आणि हिंदू मुस्लिम या संघर्षावर आधारित मतविभाजन घडवून आणायचं, हे जे महायुतीतल्या काही पक्षांचं चालू होती व्यूहरचना म्हणू आपण, कारस्थान म्हणूया नको कारण आपले मित्र आहेत ते सगळे, त्या व्यूहरचना चालू होती, त्याला राज ठाकरे यांनी मोठ्या हुशारीने आणि आपल्या खरोखरच बुद्धिमत्तेच्या जोरावर एक वेगळाच टर्न दिला. त्यांनी सांगितलं की असं होतं जे एक पिक्चर पाहता आणि म्हणून तुमची अशी हिंदू धर्माबद्दलची हे जागृत होते, हे बरोबर नाही. महाराजांचं स्थान हे तेव्हाही होतं, आजही आहे. संभाजी महाराजांचं बलिदान हे तेव्हाही होतं, आज आहे. आज अचानक सुनामी यावी तसं एक काहीतरी हिंदुत्वाचं वारं जर तुमच्यामध्ये येत असेल तर तो पिक्चर ज्यावेळेला थिएटरमधून उतरेल तेव्हा तुम्ही देखील शुद्धीवर याल, भानावर याल किंवा या सगळ्या एका धुंदीतून बाहेर पडाल आणि मग परत तुम्ही एक सामान्य माणूस व्हाल की ज्याला काही देणं घेणं नाही. फार महत्त्वाचा मेसेज दिला आणि तो कुणीतरी द्यायला पाहिजे होता. आणि कोण कालही त्यांनी थोडा वाईटपणा घेतला, खोटी कटुता घेतली, पण जे बोलले ते लोकहिताचं बोलले. त्यांनी काल जे बोलले ना धर्माच्या संदर्भात वगैरे, आता तुमच्यापैकी काय कोण कुठल्या वयाचे आहेत मला माहिती नाही, आमच्याकडे येतात गट, कुठल्या गटातले किती लोक आमचा व्हिडिओ बघतात, काय वयो असतात त्यांची वगैरे, असं खूप आमच्याकडे काही काही डिटेल लोक मला सांगत असतात, इतके लोक आपल्या या वयाचे आहेत. तरुण पिढीला माहिती नसेल, पण त्यांना खरोखर काल राज जसं म्हणाले की प्रबोधनकारांचं पुस्तक मी परत छापणार आहे, गरज आहे त्याची, गरज आहे. मी सांगू का तुम्हाला की कालचं भाषण राज ठाकरे यांचं गुढीपाडवा मेळाव्यातलं भाषण म्हणजे खरोखरच एक प्रबोधनकार ठाकरेंचा नातू बोलतोय असं वाटावं, असं धर्मप्रबोधनकार असं नवं बिरुद मी त्यांना देऊ इच्छितो. राज ठाकरे यांना धर्मप्रबोधनकार, कारण धर्माच्या बाबतीतलं जे प्रबोधन, अंधश्रद्धा सोडा, श्रद्धांवर कायम राहा, ज्या याच्यामुळे समाजामध्ये काहीतरी घातक प्रवृत्ती निर्माण होतात, कुणावर तरी अन्याय होतो, शोषण होतं, त्या सगळ्या रूढी परंपरांच्या विरुद्ध बंड करा, परंतु जो मूलाधार आहे हिंदू धर्मातलं जे तत्व आहे, सत्व आहे, महत्व आहे, प्रभुत्व आहे, ते कायम ठेवा आणि ते तुमच्या रोमरोमात भिनलेलं असायला पाहिजे. हा जो मेसेज राज ठाकरे यांनी आपल्या अनुयायांना दिला तो जर त्यांनी प्रामाणिकपणे फॉलो केला तर ते स्वतंत्रपणे लढोत किंवा कोणाबरोबर युती करून लढोत, युतीत असोत नसोत. आणि परत आणखीन एक चाणाक्षपणा तुमच्या लक्षात आला का राज ठाकरे यांचा, की त्यांनी एका पराने असंही जाहीर केलं काल, मला वर्तमानपत्रात त्याचं रिफ्लेक्शन दिसलं नाही, पण मला उदयही म्हणाला, आणखीन एक मित्रही माझा मला म्हणाला की काल त्यांनी all options are open for me हा क्लिअर कट मेसेज दिला, महायुतीच्या लोकांनाही दिला की असं समजू नका की तुम्ही आम्हाला सांगाल ते आम्ही सगळं ऐकू किंवा तुम्ही द्याल ते आम्ही घेऊ, आम्ही याचक नाही, आम्ही याचक नाही, आम्हालाही पर्याय खुले आहेत. हा जो मेसेज आहे, सबटल मेसेज त्यांनी दिला त्यांच्या बोलण्यातून, तो गमत नाही कुठेच आला नाही. वर्तमानपत्रातही त्याच्यावर भाष्य नाही, चॅनल बघतोय मी, यूट्यूब बघतोय, कुठे नाही. काल त्यांनी आपलं पुढलं राजकारण हे महाआघाडीच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात, महायुतीच्या बाजूनी किंवा महाआघाडीच्या बाजूनी असं नाही, ते आता तटस्थ आहे, अलिप्त आहे. आणि मराठी माणसाचं हित आणि पक्ष संघटनेचं हित याचं कॉम्बिनेशन करून आम्ही कुणाशीही काहीही पद्धतीने व्यवहार करू शकतो आणि तुम्ही त्याच्याबाबत आम्हाला बोलू शकत नाही, हाही मुद्दा क्लिअर केला. कालचं राज ठाकरे यांचं भाषण यूट्यूबवर अवेलेबल आहे. मी तुम्हाला परत परत सांगेन की प्रबोधनकारांचा काय वसा आहे, वारसा आहे हे मला माहिती आहे. संपूर्ण प्रबोधनकार वाचणारे त्या काळात आम्ही बरेच होतो, आता काही जे थोडे असतील त्यात मी आहे. प्रबोधनकार हे बाळासाहेबांचंही दैवत होतं, केवळ वडील नव्हते. आणि मध्ये बाळा प्रबोधनकारांचा वसा वारसा बाळासाहेबांकडे आला होता, पण तो उद्धवकडे अजिबात गेला नव्हता. उद्धव हा काय म्हणतात त्याला, सरशी तिकडे त्या पद्धतीने घुसत होता, सरशी तिकडे घुशी म्हणूया आपण, त्या पद्धतीने जात होता तो. तो स्वकेंद्रित होता, स्वार्थी होता. त्याला ना पक्षाचं सोय होतं, ना संघटनेचं होतं, ना हिंदुत्वाचं होतं, ना मराठी माणसाचं होतं. त्याला फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे सत्ता. राज आणि उद्धव मधला फरक काल अधोरेखित झाला की राज हा खरोखरच त्यांनी हिंदुत्वाला मराठी माणसाचा निश्चित चाललेला मुद्दा काल परत एम्फसिस केला की मुळामध्ये आपण जे आहोत सगळे एकत्र ते मराठी माणसाच्या हितासाठी आहोत. आणि मराठी माणसाचं कॉज, मग तुम्ही लगेच हिंदूंचे परत कोणीतरी काय त्यांनी अनेक जातींची नावं घेतली असे व्हाल तर ना ते हिंदुत्वाला उपयोग आहे ना मराठीला. मराठी माणूस म्हणून तुम्ही एकत्र राहिलं पाहिजे. आपसातल्या जाती विसरा, बाकी सगळे पंथ पक्ष भेद सगळं विसरा, मराठी म्हणून एकत्र या, तुमचं भवितव्य उज्ज्वल आहे. हिंदू म्हणून केवळ एखादा चित्रपट आला म्हणून तुम्ही उत्साहाच्या भरात तसं काय म्हणतात त्याला, त्याला आम्ही असं म्हणतो की कोका कोला रिव्होल्युशन म्हणायचो आमच्या तरुणपणी त्याला, की फसफसते हे होते आणि लगेच हे होते. तसं नको.
त्याला स्थायी स्वरूप द्या. एक त्यांनी जे इन्फ्रास्ट्रक्चरची कल्पना मांडलेली आहे की मनसे आता केवळ राज ठाकरे त्यांच्या भोवती केंद्रित न करता त्याचं एक विस्तारीकरण, त्याचं विभाजन निम्या शक्ती केंद्रांमध्ये होऊन एक सगळ्यांची सामूहिक सामूहिक पुरुषार्थ. कालच्या प्रबोधनकारांच्या परंपरेतलं राज ठाकरे यांचं जे भाषण होतं त्याचा सारांश सांगायचा तर त्यांनी सामूहिक पुरुषार्थाची, सामूहिकपणे मराठी माणसाच्या पुरुषार्थाची व्याख्याही दिली आणि त्याच्यासाठी एक ब्ल्यू प्रिंटही दिला. राज ठाकरे, तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. मी या म्हटलं होतं तुम्हाला, मी एका व्हिडिओत दोन मुद्दे घेणार आहे किंवा दोन विषय, मोदींचा पण आणि याचा पण. राजनी जे काल काय केलाय चमत्कार, खरंच चमत्कार. तो प्रबोधनकार यांचा खरा वारसा सांगणार आहे. आज मला खरोखर असं वाटतंय प्रबोधनकार, मी अक्षरशः तुम्हाला काय सांगू, किती वेळा वाचलेली आहेत ती पुस्तकं त्यांची. सगळं मी प्रबोधनकार तुम्हाला आत्ता तुम्ही मला चॅलेंज दिलं तर प्रबोधनकारांची किमान मी तुम्हाला पंचवीस वाक्य अशी सांगू शकेन की प्रबोधनकारांनी या विषयावर काय म्हटलं होतं. त्यांनी प्रचंड आघात केले होते, प्रत्याघात केले होते, मूर्तिभंजन केलं होतं प्रबोधनकारांनी. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या इतकंच केलं होतं, पण तरी देखील मराठी माणसाच्या एकजुटीचा आणि तो जो कानमंत्र त्यांनी, गुरुमंत्र म्हणून आपण कानमंत्र कसला, गुरुमंत्र त्यांनी बाळासाहेबांना दिला, तो थेट बाळासाहेबांकडून राज ठाकरे यांच्या मुखातून काल प्रगटला. राज ठाकरे, तुमचं मनपूर्वक अभिनंदन, शुभेच्छा. कालचं भाषण तुमच्या आयुष्यातलं सर्वोत्कृष्ट भाषण आहे असं मला उदय निरगुडकर म्हणाला. मी तुम्हाला सांगेन, या पुढली भाषणं ही इतकी उत्तम होऊ द्यात, अशाच भूमिकेतून होऊ द्यात की आम्हाला असा प्रश्न पडला आहे की कालचं सुंदर होतं की आजचं उत्कृष्ट आहे. धन्यवाद.